बातमी आहे बिलोली तालुक्यातील बोरगाव फाटा येथे मंडळ अधिकारी व तलाठी यांनी मुरमाने भरलेला ट्रक तडजोडी अंती दिला सोडून. बिलोली तालुक्यातील बोरगाव थडी ते आजनी फाटा या दोन्हीच्या मध्ये दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रामतीर्थ सज्जाचे मंडळ अधिकारी सौ मुंडकर मॅडम व तलाठी सोनवणे यांनी दुपारी दोन वाजता नांदेड देगलूर रोडवर मुरमाने भरलेला हायवा ट्रक उभा करून त्याच्याकडे मुरमाची पावती ही जुनी होती. त्या पावतीवर तलाठी हे स्वतः खाडाखोड करीत होते. त्या क्षणी मंडळ अधिकारी हे बघत उभे होते. हायवा ट्रकला कोणत्याही प्रकारचा नंबर दिसून येत नव्हता. तरी पण मंडळ अधिकारी व तलाठी गाडीवर किंवा मुरमाची तस्करी करणाऱ्या ठेकेदारांना काहीच कारवाई केली नाही. महसूल बिलोली व मंडळ अधिकारी सौ मुंडकर मॅडम, तलाठी सोनवणे यांनी मुरुम तस्करी ठेकेदार यांनी देवाणघेवाणची तडजोड करून हायवा ट्रक सोडल्याचे परिसरातील जनतेचे मत आहे. वरिष्ठ अधिकारी यांनी काय कार्यवाही करतात याकडे जनतेचे आता लक्ष लागून आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे, आदमपूर.